खरंच आज आपण स्वातंत्र्यात आहो का याचा प्रत्यय नुकताच चालू असलेल्या शिक्षण क्षेत्रातील हालचालीवरून पाहावयास मिळतो. एका ग्रामीण भागातील मुलींनी थेट उपमुख्यमंत्र्याकडे केलेली तक्रार आज ही चर्चेची ठरते. इंग्रज काळामध्ये शिक्षण हे जरी थांबवलं असलं तरी आजच्या अत्याधुनिक युगामध्ये आपण ज्या काही मोठमोठ्या गप्पा मारतोय त्यावर खरंच अंमलबजावणी होती आहे का? विकासाचं राजकारण करणाऱ्या नेत्यांना हे खरोखरच आज साध्य होत नसल्याचं मूर्तिमंत उदाहरण एका ग्रामीण भागातील मुलीने सरळ सरळ उपमुख्यमंत्र्यांकडे शिक्षणाबाबत असलेली परिस्थिती मांडली. आज शिक्षणाच्या नावावर चाललेला हा बाजार आणि त्यासाठी प्रशासनाचे कोट्यावधी रुपये खर्च होत असतानाही याकडे प्रशासनाचं किती अक्षम्य दुर्लक्ष आहे ते समोर येतं. महाराष्ट्रामध्ये शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पिणं गरजेचं आहे. त्या वृत्तीवर तिच्या आलेल्या अडचणी आणि समस्या मांडण्याचा प्रयत्न त्या मुलीने करून प्रशासनाचे वाघाडे काढलेले आहेत. तर प्रशासनावर असलेले अधिकारी आणि त्यासाठी असलेला कोट्यावधी रुपयाचा खर्च असतानाही त्याची अंमलबजावणी होत नसल्याचं वातावरण यातून समोर आलं आहे. अंकिता कवचट या परभणीजवळील एका ग्रामीण भागातील मुलीने उपमुख्यमंत्र्यांना लिहिलेलं पत्र आज प्रसार माध्यमातून समोर येत आहे. पण या प्रसार माध्यमातून समोर आलेल्या त्या समस्येचं निराकरण होईल का? आणि ही परिस्थिती फक्त आणि फक्त एका गावापुरती नाही, तर राज्यातील असा असंख्य शाळा आहेत की ज्या ठिकाणी प्रशासन हे कानाडोळा करत असल्याचं चित्र नाकारता येत नाही. आणि या शिक्षणासाठी ग्रामीण भागातील अल्पशिक्षित आणि उदरनिर्वाहासाठी धावपळ करणाऱ्या नागरिकांच्या मुलांची दयनीय अवस्था झाल्याचं चित्र पाहावयास मिळतं. एवढंच नाही तर शहरात असलेल्या प्रशासनाच्या शाळा या सुद्धा ओस पडू लागल्या आहेत, कारण येथे सुविधा असतानाही येथे कार्यरत शिक्षक हे आपल्या शब्दकौशल्यातून वा असलेल्या जबाबदारीतून विद्यार्थ्यांना कधीच मोठं करण्याचा वा त्याला न्याय देण्याच्या भूमिकेत नसल्याचं वातावरण पाहावयास मिळतं. परंतु प्रशासनातील सत्ताधिकारी यांच्या माध्यमातून अनेक विकासाच्या नावावर जो पैसा मिळतो त्यातलं मिळणारं कमिशन हे प्रत्येकाच्या घशात बसलेलं असतं. तरी महाराष्ट्राचे अर्थमंत्री असलेले, उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा पवार यांच्याकडे या चिमुकलीने केलेली तक्रार खरोखरच महाराष्ट्रातील शिक्षणाला वा शिक्षणाच्या असलेल्या ज्या विद्यापीठांना, ज्या शाळांना खरोखरच न्यायाची भूमिका देतील का, हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि त्या मुलीने केलेली तक्रार ही तिचा हक्क आहे. परंतु या सगळ्या वास्तविकतेतून आज आपण इंग्रजांच्या काळात असलेल्या पारतंत्र्यात जरी असता तरी त्यावेळी इंग्रज हे राज्यकर्ते होते, परंतु आज आपल्या आणि आपल्या हितासाठी असलेल्या लोकशाहीच्या देशामध्ये ज्या निवडणुका वा जे राजकीय पक्ष सत्ताकारण करतायत तेच आपल्या लोकांना आपल्या हितासाठी वा त्या मतांच्या धिक्यावर आलेले हे प्रतिनिधी त्यांना त्यांच्या हक्कापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतायत. परंतु त्यामुळे असंही म्हणणं वावगं ठरणार नाही की इंग्रजांचं पारतंत्र्य हे बरं होतं आजच्या सत्ताधिकारी आणि प्रशासनाच्या हालचालीवर. सदर बातमी ही अनेक दिवसापासून, 2 दिवसापासून प्रसार माध्यमावर फिरते आहे, त्याला अनुसरून ही माझं मत मांडण्याचा प्रयत्न केला. सदर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि यामुळे माझा उत्साह कायम ठेवण्यासाठी आपण या चॅनलला फॉलो करा.